नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहतो होतो 9 मार्च रोजीचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा विचार केला, उत्तरेचं पाहिलं तर उत्तरेला काही भागामध्ये अजूनही थंडी टिकून आहे. याचबरोबर नवीन एक वेस्टर्न डिस्टर्ब हा जम्मू काश्मीरमध्ये येण्याची शक्यता आहे, तो येणाऱ्या 24 तासामध्ये येऊ शकतो. त्याच्यानंतर हिमालयाचे जे रांगा असतात या भागामध्ये नवीन बर्फवृष्टीचा स्पेल जो आहे तो सुरू होण्याची शक्यता आहे. याचबरोबर राज्याचा देशाचा दक्षिण भाग जर पाहिला, दक्षिण भागाला मात्र काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासहित पावसाचीही शक्यता आहे. याचबरोबर आपण Maharashtra चा जर विचार केला तर Maharashtra मध्येही आता तापमानामध्ये हळूहळू वाढ होण्यास सुरुवात आहे. येणाऱ्या 24 तासामध्येही कोकण असेल, याचबरोबर Mumbai, ठाणे, पालघर, नवी Mumbai या भागामध्ये heat wave येण्याची शक्यता, म्हणजे उष्णतेची लाट आपल्याला उद्यापासून Mumbai मध्ये राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर राज्याचा इतरत्र जो भाग जो असेल म्हणजे विदर्भ असेल, याचबरोबर मराठवाडा असेल आणि खानदेश असेल, या भागामध्येही तापमानामध्ये वाढ अपेक्षित आहे. याचबरोबर आज संपूर्ण दिवसभराचा तापमानाचा जर विचार केला, म्हणजे आज दिवसभर जर पाहिलं तर बहुतांश भागामध्ये 37 ते 38 डिग्री, काही भागामध्ये 39 डिग्री सेल्सिअस तापमान आज आपल्याला पाहायला मिळालं. सर्वप्रथम विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील सर्वाधिक तापमान हे अकोला जिल्ह्यामध्ये राहिलं, याच्यामध्ये 39 डिग्री सेल्सिअस होतं. याचबरोबर अमरावती 37 डिग्री, वाशिम, यवतमाळ, वर्धा, याचबरोबर गडचिरोली या भागामध्ये 37 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच चंद्रपूर असेल आणि गोंदिया, भंडारा व काही नागपूरचा काही भाग असेल या भागामध्ये 38 डिग्री सेल्सिअस तापमान आज पाहायला मिळालं. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर संभाजीनगर, परभणी आणि धाराशिव या भागामध्ये 37 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर बीड असेल, लातूर, नांदेड आणि हिंगोली व जालन्याचा काही भाग या भागामध्ये 35 ते 36 डिग्रीचे तापमान आज दिवसभर पाहायला मिळालं. याचबरोबर आपण खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव हे जे पूर्व साईडचे भाग, सॉरी पश्चिमेकडचे भाग असेल या भागामध्ये 37-36 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर जळगावचा विचार केला, जळगावमध्ये सर्वाधिक तापमान मिळालं 37.5 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार केला, पश्चिम Maharashtra त सर्वाधिक तापमान हे सोलापूरमध्ये पाहायला मिळालं. सोलापूरमध्ये जवळपास 39.1 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी आज दिवसभर पाहायला मिळालं. याचबरोबर सांगली, kolhapur, Satara या जर पुण्याचा भाग जर पाहिला या भागामध्येही 38 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. त्यामुळे या भागामध्येही अजून टेम्परेचरमध्ये वाढ होण्याची शक्यता. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, सिंधुदुर्ग असेल, याचबरोबर ठाणे असेल <clears throat> या भागामध्ये जर पाहिलं 37 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. मात्र येणाऱ्या 24 तासामध्ये या संपूर्ण भागामध्ये तापमान हे अजून वाढणार आहे व heat wave या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. म्हणून येणाऱ्या 24 तासात राज्याचा तापमानाचा जर विचार केला, सर्वाधिक तापमान हे गडचिरोली, भंडारा, गोंदिया हा जो भाग असेल विदर्भाचा या भागामध्ये राहण्याची शक्यता. या भागामध्ये 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच नागपूर, भंडारा, नागपूर याचबरोबर चंद्रपूर असेल आणि अकोला हा उत्तरेचा जो पट्टा असेल या भागामध्ये 36 ते 38 डिग्री. तसेच जर दक्षिण भाग असेल या भागात जर पाहिलं 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकते. तसेच याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर संभाजीनगर असेल आणि जालना असेल या भागामध्ये 36 ते 38 डिग्री, तसेच जो दक्षिण भाग असेल नांदेड, परभणी, हिंगोली याचबरोबर धाराशिव या भागामध्येही 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान आपला येणाऱ्या 24 तासांनी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण खानदेशाचा जर विचार केला, संपूर्ण खानदेशमध्येही धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या भागामध्ये 36 ते 38 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळतं. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, पश्चिम Maharashtra चा जो दक्षिण भाग जो असेल छत्रपती संभाजीनगर सॉरी अहिल्यानगर असेल, याचबरोबर सातारा असेल या भागामध्येही 36 ते 38, मात्र सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि पुण्याचा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्येही 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टीचा जर विचार केला, कोकण किनारपट्टीमध्ये मात्र तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यामध्ये कोणत्याही विभागामध्ये कसल्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता नाही. मात्र 14 मार्च, 15 मार्च ते 16 मार्चला राज्यातील काही भागामध्ये तुरळक सरीही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र हा जो अंदाज आहे तो खूप लांबचा असेल, त्याच्यामध्ये काही अंशी बदल होण्याचीही शक्यता आहे. हे होतं उद्याचं दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.